आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात उष्णतेची लाट आलेली असताना झपाट्यानं पाण्याचा साठा घटत चाललाय. उन्हाची तीव्रता वाढल्यानं गावोगावी पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला असल्यानं एकाच वेळी पाण्याची मागणी देखील वाढू लागली आहे. त्यामुळे जिल्ह्यात केवळ 11 दिवसातच 30 टँकरची मागणी वाढली आहे. जिल्ह्यातील 273 गावे आणि 655 वाड्यांमध्ये पाणी टंचाई निर्माण झालेली असून 5,38,763 नागरिक आणि 2 लाख जनावरांची तहान 286 टँकरद्वारे भागवली जाते. एप्रिलमध्येच टँकरचे त्रिशतक झाले असल्यानं मेमध्ये पाण्याची आणखीन भयावह परिस्थिती निर्माण होईल. तर गेल्या वर्षी कमी प्रमाणात पाऊस झाल्यानं धरणे, छोटे मोठ्या तलावांमध्ये पुरेसा पाणीसाठा शिल्लक नाही. तसेच दिवसेंदिवस उन्हाळा अधिक वाढत असल्यानं भूगर्भातील पाणी पातळी खालावत चाललेली आहे. त्यामुळे शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. नाशिक जिल्ह्यातील काही गावांना वर्षभरापासून टँकरनं पाणीपुरवठा सुरू आहे. जिल्ह्यात दिवसेंदिवस दुष्काळाची दाहकता ही अधिकच वाढू लागली आहे. 29 मार्च अखेर आठवड्यात 206 टँकरद्वारे पाणीपुरवठा हा सुरू होता. 6 एप्रिलला यात वाढ होऊन टँकरची संख्या 226 वर जाऊन पोहोचली. 18 एप्रिलला जिल्ह्यातील 233 गावे आणि 535 वाड्या तसेच 768 ठिकाणी 256 टँकरद्वारे पाणीपुरवठा हा सुरू होता. 29 एप्रिलला यात वाढ होऊन टँकरची संख्या 286 वर जाऊन पोहोचले. यात सर्वाधिक 69 टँकर नांदगाव तालुक्यात तर 47 टँकर येवला तालुक्यात तहान भागवण्याचं काम करतायत. तर पाणी टंचाईचं संकट अधिक गडद होत असल्यानं महिनाभरात तब्बल 80 टँकर वाढलेले आहे. 29 मार्चला जिल्ह्यात 206 टँकरद्वारा पाणी पुरवठा हा सुरू होता. महिनाभरात म्हणजे 29 एप्रिलला यात तब्बल 80 वाढ होऊन ती संख्या 286 वर जाऊन पोहोचली आहे. मेमध्ये टँकरची संख्या ही 500 पार होण्याचा अंदाज ग्रामीण पाणी पुरवठा विभागानं वर्तवलेला आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.